समाजामध्ये विविध क्षेत्रात अनेक चांगली माणसे आहेत. परंतु राजकारणाचा चिखल आपल्या अंगावर ओढून घ्यायचा कशाला, यासाठी ते राजकारणापासून दूर राहतात. अशा माणसांमुळेच राजकारणामध्ये वाईट माणसांचे प्रमाण वाढत आहे. राजकारणाची गटारगंगा झाली आहे, अशी केवळ टीका करण्यापेक्षा ती स्वच्छ करण्यासाठी सज्जन माणसांनी राजकारणामध्ये उतरले पाहिजे. तरच राजकारणाची गटारगंगा स्वच्छ होऊन देशाची लोकशाही बळकट होईल, असा विश्वास माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केला. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट तर्फे नऱ्हे येथील संस्थेच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या 7व्या युवा संसदेच्या समारोपावेळी ते बोलत होते. यावेळी माजी खासदार डॉ. विकास महात्मे, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉ. सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष व युवा संसदेचे अध्यक्ष अॅड. शार्दुल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर उपस्थित होते. नगरसेवक गणेश बिडकर आणि दत्तात्रय धनकवडे यांना आदर्श नगरसेवक पुरस्कार तर खासदार अशोक नेते यांना आदर्श खासदार पुरस्कार देण्यात आला. तसेच भरीव सामाजिक कार्यासाठी माजी सरपंच भास्कर पेरे पाटील यांना यावेळी जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुणेरी पगडी, शाल, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र असे या पुरस्कारांचे स्वरूप होते.
जातीपातीचं सोनं झालं या, जातीपातीचं सोनं झालं या आणि गावगाड्यातल्या मातीची राख झाली या, गावगाड्यातल्या मातीची राख झाली या. जातीपातीचं सोनं झालेलं आहे. आणि म्हणून मी शार्दूलला सांगेन की राजकारणामध्ये याचं असेल तर माती घेऊन यावं का जात घेऊन यावं, हा माझ्यासारख्या समोर पडलेला प्रश्न आहे. मी माझ्या समोर बसलेल्या युवकाला राजकारणामध्ये येत असताना अरे तू माती घेऊन ये का जात घेऊन ये, ह्यातलं उत्तर कोणतं द्यावं, हा सुद्धा प्रश्न आजच्या घडीला कठीण झालेला आहे. माती घेऊन आला, माती घेऊन आला तर त्याची माती होती या, आणि सोनं घेऊन आणि जात घेऊन आला तर राजकारणामध्ये त्याचं सोनं होतं या. मग मी माझ्या गावगाड्यातल्या पोराला काय सांगावं, तू काय घेऊन यावं. राजकारणाच्या गठार गंगेमध्ये आपल्याला हात घालावा लागेल का घालावा लागेल? पण आज सज्जन माणसं ही नेबळट झालेली आहेत आणि त्यामुळं राजकारणामध्ये बांडगुळ नावाच्या किड्यांचा सुळसुळाट सुटलेला आहे. जोपर्यंत सज्जन माणसं नेबळटपणा सोडणार नाहीत तोपर्यंत राजकारणाची गटारगंगा स्वच्छ होणार नाही, हे माझं प्रामाणिक आणि स्पष्ट मत आहे.
युवा सशक्त भारत निर्माण करणारे तुम्ही चांगले करू शकाल, कारण तुमच्या कल्पना नवीन राहतील.
आणि त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि तसंच आत्ताच सांगितलं की ते गटार स्वच्छ करा, बरोबर आहे, गटार स्वच्छ झालं पाहिजे, पण त्या स्वच्छसाठी जुन्या आयडियाजनी स्वच्छ नाही होणार, कारण जुन्या आयडियानी तर तसंच गटार राहणार, नवीन आयडिया पाहिजे.
पार्टीला आम्ही रिप्रेझेंट करत नाही, हे कोणत्याही नेत्याला या ठिकाणी आम्ही रिप्रेझेंट करत नाही. हा जो मंच आहे हा कोणत्याही लोकसभेचा नाही, राज्यसभेचा नाही, कोणत्याही पॉलिटिकल पार्टीचा नाही, विधानसभेचा नाही, विधान परिषदेचा नाही. हा जो मंच आहे हा मंच भारतामधल्या जवळपास 80 कोटी जे आमच्या देशामध्ये युवक आहेत या त्या सगळ्या लोकांना रिप्रेझेंट करणारा हा मंच आहे. वाड्या वस्ती तांड्यांवरची जी आमची पोरं आहेत, गोरगरीब शोषित दलित वंचित समाजामधून जी आमची पोरं येतात, या सगळ्या पोरांचा हा मंच आहे. आणि या मंचाच्या माध्यमातून ज्यांचे आई वडील मोठे नाहीत, ज्यांच्या खिशामध्ये पैसे नाहीत, ज्यांना कुणी गॉडफादर नाही, म्हणून जी लोक राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये येत नाहीत, अशा मुलांना प्लॅटफॉर्म देणारा हा मंच आहे.
चार खांब आहे लोकशाहीमध्ये, चार पिल्लर्स आहे, चार खांब आहे. या चार खांबाच्या माध्यम, चार पिल्लरच्या माध्यमातून विकास होत असतो. आणि म्हणून विकास करणारे लोक हे जर चांगले राहिले, जर वाईट राहिले तर नाही होत, पण चांगले लोक जर राहिले विकास करणारे, मग आमदार असेल, खासदार असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, मग सरपंच असेल, विकास करणारे लोक जर चांगले जर राहिले तर त्या ग्रामपंचायतचा विकास होतो, त्या नगर परिषदचा विकास होतो, त्या शहराचा विकास होतो आणि मग देशाचा पण विकास होतो, राज्याचा विकास होतो. चांगले लोक राहणं ही काळाची गरज आहे.
मी इथं आल्यावर पाहिले या संस्थेचे एक ब्रीद आहे बघा, वाक्य पहिलंच, बल बुद्धी आणि सद्विचार घेऊनच राजकारणात या, नाहीतर नाही आले तर तिकडेच राहा, काही फरक पडणार नाही. चांगल्यासाठी या, चांगल्यासाठी या, चांगलं करायसाठी या. राजकारणात यायचा असेल तर आधी श्रीकृष्ण भगवान, छत्रपती शिवाजी महाराज, गाडगेबाबा, तुकडोजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्ञानेश्वर तुकाराम यांना वाचा, समजून घ्या, मग राजकारणात या. पैसेच कमवायचे असेल तर दाऊदला समजून घ्या. मला नक्की काय करायचं ते तुम्ही ठरवा. इकडे यायचं ते कशासाठी यायचं आपलं आपण ठरवा. म्हणून माझी तरुणाला विनंती. दुसरी गोष्ट आहे, तरुणाने राजकारणात यावं का? तर यावं नाही, तो त्यांचा हक्कच आहे.